शेतकरी मित्रांनो, आवर्जून एक समस्या गोठ्यावर बघायला मिळते, बऱ्याच शेतकऱ्यांना ही समस्या आहे. त्यामधली मूळ आहे ते म्हणजे जनावराचं माजावर न येणं, वाफ न करणं किंवा त्याचं हीट सायकल बंद होणं. शेतकरी मित्रांनो, हीट सायकलचा अर्थ आहे तीन महिने, चार महिने किंवा वर्षभराच्या काळासाठी जनावरांनी वाफच केली नाही अशी समस्या आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये तीन गोष्टी डोळसपणे बघण्यासारख्या आहेत. त्या म्हणजे पहिलं तर जनावराची फिजिकल हेल्थ, दुसरं आहे जनावराची मेंटल हेल्थ आणि तिसरं आहे जनावराची हार्मोनल हेल्थ. म्हणजे या तीन गोष्टीवरती हा माजाच्या समस्येचा बराच भाग कव्हर होतो. फिजिकल हेल्थमध्ये पहिलं येतं जनावराची शरीर प्रकृती, दुसरं येतं जनावराचं वजन. जनावराच्या वजनामध्ये जनावर कमी वजनाचंही असू नये आणि जास्तही वजनाचं असू नये, साधारणतः त्याच्या शरीराला सक्षम असं वजन पाहिजे. गायीमध्ये दोनशे पन्नास ते दोनशे ऐंशी किलो पर्यंत वजन असेल अशा पद्धतीनं. त्याचबरोबर दुसरा जर मुद्दा आपण घ्यायला गेलो तर त्याच्यामध्ये जी चरबी आहे ती चरबी ही शरीरामध्ये जास्त असता कामा नये. त्यानंतर दुसरा मेन मुद्दा आहे तो म्हणजे मेंटल हेल्थ. मेंटल हेल्थमध्ये शेतकरी मित्रांनो बघायला गेलं तर त्याच्यामध्ये तुम्ही जनावराचा जर ताण तणावामध्ये जनावर असेल, खाण्यामध्ये चेंज झाल्यामुळं, खाण्याचं कमी प्रमाण झाल्यामुळं किंवा जनावराचं बाळ मृत्युमुखी पडल्यामुळं, वातावरणात बदल जास्त झाला असेल, जनावर जर अशा गोष्टींच्या ताण तणावामध्ये असेल तरीही जनावर वाफ करत नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो पुढचा मुद्दा घ्यायला गेलं तर जनावराची हार्मोनल हेल्थ. हार्मोनल हेल्थमध्ये जर बघायला गेलं तर जनावराचं हार्मोन संतुलित असणं गरजेचं असतं. जर जनावराचे हार्मोन संतुलित नसतील तर अशा वेळेतही जनावर वाफही करत नाही आणि जनावर माजही धरत नाही. अशा गोष्टींचा आहे. या गोष्टींसाठी जनावराचं प्रॉपर न्यूट्रिशन होणं, त्याला पोषण चांगलं मिळणं गरजेचं आहे. चांगलं पोषण जर जनावराला असेल तर या सर्व समस्या निघून जातील. त्यातही शेतकरी मित्रांनो यावरती काय उपाय करायचे प्रत्येक गोष्टीवरती हे मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये आवर्जून सांगेन. शेतकरी मित्रांनो, पुढचा व्हिडिओ आवर्जून बघण्यासाठी आत्ताच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.